शेतकरी म्हटलं की डोळ्यासमोर येतो मातीशी एकरूप झालेला, डोक्यावर कसून फेटा बांधलेला, हातात कुदळ घेऊन शेतामध्ये राबणारा माणूस. हाच शेतकरी उन्हातान्हात राबतो आणि रक्ताचं पाणी करून जगासाठी पीक उगवतो, जगाला अन्न देतो. तसं पाहिलं तर शेतात राबणारा शेतकरी हा जगाचा खरा पोशिंदा. पण असं असूनही त्याचा मार्ग सरळ सोपा नाही. शेतकरी पीक तर काढतो, पण योग्य बाजारभाव न मिळाल्यामुळे त्याचा लागवडीचा खर्चही पूर्ण निघत नाही, असं अनेकदा घडतं. अशात कधी दुष्काळ तर कधी नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचं नुकसान होते, तर कधी चांगले पीक येऊनही शेतकऱ्याला नफा मिळत नाही. या आणि अशा अनेक कारणांमुळे शेतकऱ्याला बँकेतून कर्ज काढावं लागतं आणि मग वाढत जातं त्या कर्जावरचं व्याज.
मेरा नाम कैलाश आत्माराम चौहान है। मैं सोनी गांव का रहवासी हूँ, तालुका गोरेगांव, जिला गोंदिया। खेत हमारा घर से अभी बहुत दूर है, यानी कम से कम 2-2.5 किलोमीटर के दूरी पर हमारा खेत है। जाने आने में हम कभी बाइक का इस्तेमाल करते हैं। खेत में हमने धान की फसल अभी रबी में लगाए हैं। उसके अलावा हमारे खेत में अभी लकोरी, अलसी और गेहूँ अभी फसल हमने डाले हैं। महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ति योजना थकीत कर्ज मेरा छूट हुआ था, उसमें मेरा मुद्दल था 30,586 रुपये, ब्याज थी उसमें 9,185 रुपये, ऐसा टोटल 39,771 रुपये मेरा छूट हुआ था। मैंने जो अप्लाई किया था उसमें मेरे को 1.5 से 2 महीने के बाद मेरे बैंक अकाउंट में पैसे सीधे जमा हो गए।
आकडेवारी बघता राज्यातील एकूण 153 लाख शेतकरी आहेत जे शेतीशी निगडीत व्यापारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडून कर्ज घेतात. ही बाब लक्षात घेता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याबाबत निर्णय घेण्यात आला आणि प्रस्तुत केली गेली महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, ज्या अंतर्गत गोंदिया जिल्ह्यामध्ये एकूण 27,630 शेतकरी पात्र झालेले आहेत आणि त्यापैकी 27,402 शेतकऱ्यांना 109.93 कोटी रुपयांचा कर्जमाफीचा लाभही मिळालेला आहे. शेतकरी ज्यांनी कर्ज घेतलेले आहे आणि ज्यांची परतफेड न झालेली रक्कम ही 2 लाखापर्यंत आहे त्यांना या योजनेअंतर्गत लाभ घेता येऊ शकतो. अशा शेतकऱ्यांचे जमीन क्षेत्रफळ विचारात न घेता त्यांना 2 लाखापर्यंत कर्जमुक्तीचा लाभ दिला जाऊ शकतो.
या योजनेअंतर्गत राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका तसेच विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था यांनी शेतकऱ्यांना दिलेल्या अल्प मुदत पीक कर्जाचा विचार केला जाईल. ज्यांचे मासिक उत्पन्न किंवा निवृत्तीवेतन रुपये 25,000पेक्षा जास्त आहे, असे शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यास पात्र नाही. या योजनेवर नियंत्रण ठेवण्यासाठी वित्त विभाग, नियोजन विभाग, सहकार विभाग यांचे सचिव तसेच रिझर्व्ह बँक, नाबार्ड, राष्ट्रीयीकृत बँक यांचे प्रतिनिधी मिळून एक राज्यस्तरीय देखरेख व सनियंत्रित समिती स्थापन केली गेली आहे. या योजनेचे सर्व निर्णय घेण्याचा अधिकार त्या समितीला असेल असे ठरवले आहे. आपल्या समाजव्यवस्थेचा शेतकरी हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. या कृषीप्रधान देशात शेतकऱ्याला मानाने जगता यावं म्हणून शासनाने सुरू केलेली महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. प्रस्तुती जिल्हा माहिती कार्यालय, Gondia.